का उडतोस रा, भिडतोस रा, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची रा, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं.
Panvel मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या विजयानिमित्त पदाधिकारी, कार्यकर्ते, हितचिंतकांकडून रामशेठ ठाकूर यांना शुभेच्छा दिल्या जात आहेत. यावेळी रामशेठ ठाकूर यांनी सर्वांचे आभार मानले. Panvel विधानसभेचे नेतृत्व करताना आमदार प्रशांत ठाकूर यांनी जबाबदारीने काम करत होते, त्यामुळे वडील म्हणून आपल्याला त्यांचा अभिमान असल्याचंही यावेळी रामशेठ ठाकूर यांनी सांगितलंय. त्याचसोबत आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेलच्या विकासाच्या जोरावर विजय मिळवत विजयाचा चौकार मारला. सामाजिक बांधिलकीने त्यांच्याकडून लोकहिताचे कामे यापुढेही सुरूच राहणार आहेत. त्यामुळे आमदार प्रशांत ठाकूर हे विजयाचा षटकारही मारणार आहेत, असा ठाम विश्वास माजी खासदार रामशेठ ठाकूर यांनी व्यक्त केला आहे. त्याचसोबत विजयोत्सव साजरा करताना प्रशांत ठाकूर यांनी देखील आपली प्रतिक्रिया दिली आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकं काय म्हटलंय.
समस्त पनवेलकरांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्या पनवेलकर जनतेनं विश्वास दाखवलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे सर्व वरिष्ठ पदाधिकारी, सर्व सहकारी कार्यकर्ते या सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली आहे आणि त्या सगळ्यांपेक्षाही जास्त आमच्या सर्व परिवारातल्या सर्व सदस्यांचं, भाजपच्या बरोबरीनं सर्व आमच्या परिवारातल्या सर्व संस्थांचं, त्या संस्थांच्या प्रतिनिधी मी मनापासून आभार व्यक्त करतो. लोकमत परिष्काराच्या माध्यमातून हा विजय झाला पाहिजे यासाठी त्यांनी पाठपुरावा केला आणि या देशाला पुढे नेणारं नेतृत्व पुढे गेलं पाहिजे आणि याच्यासाठी महायुती सत्तेत आली पाहिजे म्हणून ज्यांनी ज्यांनी कष्ट उपसले त्या सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. या सर्वसामान्य जनतेवर विश्वास होता की मोठा विजय ही सारी मंडळी मिळवून देतील. ज्या पद्धतीनं भ्रष्टाचार ओथंबलेले असे शेतकरी कामगार पक्षाची मंडळी समोर होती, त्या सगळ्यांना भुई दाखवणार इथला मतदार याचा विश्वास देखील होता. मला माहिती नाही, मला महायुतीच्या नेत्यांच्याकडे या सगळा विषय असतो, मला त्याची काही कल्पना नाही.
Awaaz today साठी पंकज बेनवंशी, Panvel.